भेदभाव करणं. रा इलेक्शन होत असताना राजकारण, इलेक्शन संपलं तर समाजकारण. हे लहानपणीपासून शिकलोय, हे चव्हाण साहेबांनी शिकवलंय, हे पवार साहेबांनी शिकवलेलं आहे आणि सर्व थोर व्यक्तींनी शिकवलेलं आहे. इथं काय चाललंय राजकारण? मला काही कार्यकर्ते भेटले, त्यांनी मला सांगितलं की इथं काही नेते असं सांगतायत की जर घड्याळाचा उमेदवार पडला तर उद्या इथं पाणीच मिळणार नाही. पाणीपट्टी कोण भरतो? कोण भरतो पाणीपट्टी? नेता भरतो, हा मंत्री भरतो का शेतकरी भरतो? शेतकरी भरतो ना. या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या प्रत्येक पाण्याच्या टिपक्यावर कोणाचा हक्क आहे? नेत्याचा का तिथे असणाऱ्या लोकांचा? त्यामुळे हे पाणी कोणाचं आहे? नेत्याचं आहे का तुमचं आहे? हे जर पाणी तुमचं असेल, पाणीपट्टी तुम्ही भरत असाल, मी त्यांना सांगतो, एक तर एक गोष्ट खरी इथं सांगतो, हे जे घड्याळ आहे ना त्याचे बारा वाजलेले आहेत ऑलरेडी. इथं सुप्रियाताईच खासदार होणार आहेत आणि सुप्रियाताई साडेतीन लाखांनी तिथं खासदार होणार आहेत, हे आजच इथं सांगतो. आणि दोन हजार चोवीस ला सरकार हे तुमचं नाही, महाविकास आघाडीचं येणार आहे. हे आमचं सरकार येणार आहे, हे तुमचं लोक सरकार येणार आहे, या कार्यकर्त्यांचं सरकार येणार आहे. त्यावेळेस काय करणार तुम्ही?